आंतरराष्ट्रीय मानव अधिकार रक्षक मंचाने जानेवारी 26 प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पांजली अर्पण करून प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व जनतेला सांगण्यात आले. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळाले. मात्र स्वातंत्र्यानंतर भारताला एक स्वतंत्र, सर्वसमावेशक आणि प्रजासत्ताक राष्ट्र बनण्यासाठी संविधान असणे अत्यंत गरजेचे होते. या महत्त्वपूर्ण जबाबदारीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून नेतृत्व केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली संविधान तयार झाले आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी ते स्वीकारण्यात आले. भारताचे संविधान 26 जानेवारी 1950 रोजी लागू करण्यात आले, ज्यामुळे भारत अधिकृतपणे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो, जो देशाच्या ऐतिहासिक प्रवासात मोलाचा टप्पा ठरला. या प्रजासत्ताक दिवसाच्या कार्यक्रम निमित्त आंतरराष्ट्रीय मानव अधिकार रक्षक मंचाचे राष्ट्रीय अध्यक्ष उल्हास पी. डफळे यांच्या हस्ते विविध क्षेत्रांतील मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. समाजसेवक, पत्रकार, शिक्षक, आंबेडकर चळवळीतील भीमसैनिक आणि पोलीस अधिकाऱ्यांना समाजरत्न, समाजभूषण व समाज गौरव पुरस्कार, संविधान निर्देशक, तिरंगा ध्वज आणि मिठाई देऊन सन्मान करण्यात आला. सन्मानित मान्यवरांमध्ये पत्रकारिता क्षेत्रातील संपादक पत्री सरकार वृत्तपत्रचे आप्पा परदेशी, जनश्रद्धा वृत्तपत्रचे नरेशभाऊ गुजराती व Jan awaaz news संपादक अफरोज अतार, पत्रकार धीरज परदेशी, येवला, स्टार 2 महाराष्ट्र न्यूज मुख्य संपादक शाकीर शेख, येवला, तसेच सर्व धर्मगुरू व पोलीस प्रशासनातील अधिकारी, वकील क्षेत्रातील ॲड फरीदा नुरुद्दीन मिठावाला, शरोन ठोंबरे, तसेच आंबेडकर चळवळीतील भीमसैनिक बहुजन समाज पार्टीचे प्रवीण भाऊ पगारे, RPIचे गुरुकुमार निकळे, सामाजिक कार्यकर्ते रवी भाऊ निकम, दीपक गायकवाड, भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलनचे भीमराज लोखंडे, फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचार मंचचे फिरोज शेख व इस्माईल पठाण, वंचित बहुजन आघाडीचे कादिर शेख, राहत फाउंडेशनचे कयाम सय्यद, आता संघटनाचे सद्दाम अता इतर यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान सर्व उपस्थितांनी प्रजासत्ताक दिनाचा संदेश दिला आणि भारताच्या संविधानाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमात मंचाच्या महिला अध्यक्षा दीपाली डफळे यांसह क्रुज गोसावी, आबिद शेख, तौफिक पठाण, तुषार वाघ, नवीद अहमद, अजित डफळे, वर्षा ओहळ, अनेक पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. सर्व भारतीय बांधवांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.